नमस्कार. आज आपण एका खास आध्यात्मिक संदेशावर नजर टाकणार आहोत. हा संदेश सांगतो की आपलं जग, हो, आपलं जग एका खूप मोठ्या बदलाच्या उंबरठ्यावर उभा आहे. एका युगाचा अंत होतोय आणि दुसऱ्याची सुरुवात. हा बदल नेमका कसा असेल, चला समजून घेऊया. आता हा प्रश्न बघा, खरं तर हाच या सगळ्या विश्लेषणाचा आत्मा आहे. विचार करा की जर एका जगाचा अंत हाच एका नव्या खूप चांगल्या जगाची सुरुवात असेल तर? मूळ स्रोतानुसार हा विनाश म्हणजे फक्त शेवट नाही, तर एका तेजस्वी भविष्याच्या निर्मितीची पहिली पायरी आहे. ही कल्पनाच आपल्याला विचार करायला लावते, नाही का? तर मग हा जो बदलाचा काळ आहे तो नेमका आहे तरी काय? या स्रोतानुसार आपण सध्या एका अत्यंत अनोख्या आणि महत्त्वपूर्ण काळातून जातो आहोत. या काळाला ना एक खास नाव दिलं गेलंय, पुरुषोत्तम संगम युग. आता बघा, संगम म्हणजे काय? दोन गोष्टी एकत्र येतात, बरोबर? आणि पुरुषोत्तम म्हणजे सर्वश्रेष्ठ. सोप्या भाषेत सांगायचं तर हा तोच काळ आहे जिथे जुनं युग संपतंय आणि नवं युग सुरू होतंय. आणि याच काळात मानवजात आपल्या सर्वोच्च क्षमतेपर्यंत पोचू शकते. आता ही स्लाइड बघा. इथे ना या दोन युगांमधला फरक अगदी आरशासारखा स्पष्ट दिसतोय. एका बाजूला आहे कलियुग, अशुद्ध, दुखाने भरलेलं, जे आता असं समजा की शेवटचे घटका मोजतंय. आणि दुसऱ्या बाजूला सत्ययुग, शांती आणि सुखाचं स्वर्ग, ज्याची पायाभरणी आता ह्या क्षणी होतीये. केवढा मोठा फरक आहे, नाही का? आणि सगळ्यात आश्चर्याची गोष्ट काय माहिती आहे? या एवढ्या मोठ्या बदलाचा कालावधी. या स्रोतानुसार हे जग बदलणारं युग फक्त फक्त 100 वर्षांचं असेल. विचार करा, मानवजातीच्या हजारो वर्षांच्या इतिहासात 100 वर्ष म्हणजे काय? डोळ्याची पापणी लवते न लवते तोपर्यंत. म्हणूनच या काळाचं महत्त्व खूप जास्त आहे. ठीक आहे, जग बदलतंय हे तर कळलं आपल्याला, पण एक मोठा प्रश्न उरतोच की हा बदल घडवून आणणारा आहे तरी कोण? याचं उत्तर आपल्याला पुढच्या भागात मिळणार आहे. तर या ग्रंथानुसार असं म्हटलंय की या खास संगम युगात एक दिव्य शक्ती स्वतः येते. ती शक्ती म्हणजे सर्वोच्च पिता, ज्यांना प्रेमानं बाबा असं म्हटलं जातं. आणि ते काय येतात तर मानवजातीला तिचा जो हरवलेला स्वर्गीय वारसा आहे तो परत देण्यासाठी. त्यांची जी मुख्य भूमिका आहे तिला पतित पावन असं नाव दिलंय. याचा अर्थ काय तर अशुद्धांना शुद्ध करणारे. त्यांचं कामच हे आहे की आत्म्यांवर जी नकारात्मकतेची, कर्मांची धूळ बसलेली आहे ती स्वच्छ करायची आणि जगाला परत त्याच्या मूळ शुद्ध रूपात आणायचं. आणि हा संदेश बघा, तो त्यांच्या भूमिकेचं महत्त्व किती छान अधोरेखित करतो. मला कल्पकल्प अशुद्ध मुलांना शुद्ध करण्याचं कर्तव्य पार पाडण्यासाठी यावं लागतं. म्हणजे हे काही एकदाच करायचं काम नाहीये, तर प्रत्येक युगाच्या शेवटी ते हे आपलं कर्तव्य पार पाडण्यासाठी येतात. ओके, मार्गदर्शक कोण आहे ते कळलं, पण त्यांनी सांगितलेला मार्ग कोणता? शुद्ध व्हायचं कसं? ही प्रक्रिया नेमकी आहे तरी कशी?
हे एक वाक्य बघा, यातच जणू काही संपूर्ण शिकवणीचं सार आहे. देह आणि देहाचे सर्व संबंध विसरा, फक्त माझी आठवण करा आणि तुम्ही शुद्ध व्हाल. हा तर शुद्धीकरणाचा जणू फॉर्म्युलाच आहे. दोन गोष्टी, पहिलं जगापासून अलिप्त होणं आणि दुसरं फक्त एका पित्याचं स्मरण करणं. सगळा खेळ या दोन गोष्टींवर आहे. आणि ही जी साधना आहे ती या तीन सोप्या पायऱ्यांमध्ये सांगितली आहे. पहिली पायरी आतून सुरू होते. स्वतःला शरीर नाही तर एक आत्मा समजायचं. एकदा काही जाणीव झाली की मग जगापासून वेगळं होणं सोपं जातं. आणि मग येते तिसरी आणि सगळ्यात महत्वाची पायरी, त्या एका पित्याची सतत आठवण. आणि या मार्गावर चालल्याने मिळतं काय, तर आध्यात्मिक शुद्धीकरण. म्हणजे काय की भूतकाळात जी काही नकारात्मक कर्म आपल्या हातून घडली आहेत, ज्यांना इथे विकर्म म्हटलंय, त्यांचा सगळा भार जळून जातो. आत्मा अगदी हलका होतो आणि नव्या युगासाठी तयार होतो. चला आता बघूया की ही जी वैयक्तिक साधना आहे ती बाहेरच्या जगात कशी प्रकट होते, कारण हे ज्ञान मिळाल्यावर एक मोठी जबाबदारीसुद्धा येते. इथे ना वैयक्तिक बदल आणि समाजसेवा या दोन्ही गोष्टींना एकत्र जोडलंय. कल्पनाच ही आहे की एकदा का तुम्हाला मार्ग सापडला की तुमचं पहिलं कर्तव्य बनतं इतरांना तो मार्ग दाखवणं. म्हणजे स्वतः शुद्ध झाल्यावर इतरांना शुद्ध होण्यासाठी मदत करायची. हेच अंतिम ध्येय आहे. आणि हे करण्यासाठी काही प्रॅक्टिकल मार्गही सांगितले आहेत, जसं की चित्रांसारख्या गोष्टी वापरून घरोघरी जाऊन संदेश पोचवायचा, आंधळ्यांची काठी बनणं. किती सुंदर उपमा आहे ही. म्हणजे इतरांना मार्ग दाखवणं किती महत्त्वाचं आहे हेच यातून समजतं. आणि हेही स्पष्ट होतं की ही सेवा कोणताही भेदभाव न करता श्रीमंत गरीब सगळ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे. बरं, एवढी सगळी साधना, एवढी सेवा, या सगळ्याचं अंतिम फळ काय आहे? या मार्गाचं शेवटचं ध्येय काय आहे? या आध्यात्मिक प्रवासाचं जे ध्येय आहे ते खरंच अविश्वसनीय आहे. हे फक्त चांगले विचार करणं किंवा चांगली कर्म करण्यापुरतं नाहीये, तर अस्तित्वाच्या स्वरूपातच बदल घडवून आणण्याबद्दल आहे. म्हणजे एक सामान्य माणूस देवतेमध्ये रूपांतरित होतो. हे चित्र बघा, हे त्या बदलाची भव्यता दाखवतं. आपण बघू शकतो की एक सामान्य माणूस आणि देवता ह्यांच्यात किती मोठं अंतर आहे. अनुयायी ज्या पदासाठी प्रयत्न करत आहेत ते किती उच्च आहे हे ह्यातून अगदी स्पष्ट होतंय. आणि ह्या सगळ्या प्रवासातलं सर्वोच्च बक्षीस तर ते आहे येणाऱ्या त्या स्वर्गीय राज्यात, त्या सत्ययुगात लक्ष्मी आणि नारायण यांच्यासारखं दैवी रूपात राज्य करणं. हेच या साधनेचं अंतिम फळ मानलं जातं.
आणि हा अभ्यास आपण या एका शक्तिशाली वाक्यानं संपूया, तुम्ही गुप्त योद्धे आहात. ही कल्पना आपल्याला विचार करायला लावते, नाही का, की आपल्या आजूबाजूला या जगात असे काही लोक असू शकतात जे अगदी शांतपणे, कुणालाही कळू न देता एका खूप मोठ्या बदलासाठी काम करत आहेत. काय वाटतं यावर?
कमेंट करून जरूर सांगा. आता बघूया आजचे अफर्मेशन्स. मी आत्मा आहे. देह आणि देहधारी संबंधांपासून मुक्त राहण्याची शक्ती माझ्यामध्ये आहे. मी पवित्र व शक्तिशाली आत्मा आहे. मी प्रत्येक क्षण मामेकम शरणम स्थितीत राहते. बाबांची आठवण मला पावन बनवते. मी ज्ञानधनाचे दान करणारा सेवाधारी आत्मा आहे.